आवळा हा असा एक पदार्थ आहे जेणेकरून ह्या आवळा जर आपण हा आपल्या रोजच्या जेवणामध्ये वापर केला ना, आपल्या हेल्थसाठी किंवा आपल्या शरीरासाठी खूप बेनिफिट आहे ह्याचे. ह्याने आपली इम्युनिटी बूस्ट होते, ब्लड प्युरिफाय होण्यासाठी मदत होते, डायजेस्ट सिस्टम आपली चांगली होते, प्लस आपल्याला ह्याच्यामध्ये वेट लॉस पण आपलं होतं, प्लस ह्याच्यामध्ये हेअरफॉल पण आपले कमी होतात. तर तुम्ही रोजच्या जेवणामध्ये हा जर आवळ्याचा म्हणजे वापर केला तर आवळा हा खूपच बेनिफिशियल होणार आहे आपल्या शरीरासाठी. आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या पदार्थामध्ये वेगवेगळे आवळ्याचे पदार्थ करून आपण हे आपल्या रोजच्या जेवणामध्ये वापर करू शकता. आणि तेच एक पदार्थ म्हणजे आवळ्याचा मोरंबा. मुरंबा बोलू शकता की आवळ्याचे गुलाबजामुन बनवू शकता किंवा आवळ्याचा तुम्ही चटणी बनवू शकता. बऱ्याच प्रकार आहे ह्याच्यामध्ये आवळ्यामध्ये. आणि आज आपण इथे बनवणार आहे आवळ्याचे मोरळा, म्हणजे मुरंबा बोलू शकता किंवा गुलाबजामुन, तुम्ही काय पण बोलू शकता ह्याला. इथे मी अर्धा किलो आवळे घेतलेले आहे आणि हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला त्याला छोटे छोटे कट करून घ्यायचे. एका आवळ्याला 4-5 ठिकाणी तुम्हाला कट करून घ्यायचे. ते तुम्ही सुरीने करू शकता, फॉक्स स्पूनने करू शकता, कुठल्या किंवा चमच्याच्या आधाराने पण करू शकता. पण हे करणं गरजेचं आहे, असं थोडं थोडं कट. आणि ते का गरजेचं आहे मी तुम्हाला पुढे रेसिपी जेव्हा बनवणार तेव्हा सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमचा देखील जे आवळ्याचा मोरंबा आहे ना तो खूप छान असा बनणार आहे आणि हा बिलकुलही खराब होत नाही. हा खूप दिवस टिकतो, म्हणजे साधारणतः वर्षभर पण तुम्ही बोलू शकता, वर्षभर पण टिकतो, एवढा छान असा हा आवळ्याचा मुरंबा तयार होतो. पण त्यासाठी तुम्हाला ही रेसिपी पूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघावा लागेल. आणि हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या आवळ्याचे जे पार्ट्स आहे म्हणजे छोटे छोटे कट करून घ्यायचे आहे. आणि कट का करायचे आहे ते तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि हे बघा, हे व्यवस्थित सगळं कट करून म्हणजे छोटे छोटे कट करून झाले ना की आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. पाणी एवढं घालायचं की सगळे आवळे ह्याच्यामध्ये पूर्ण डुबलेले पाहिजे, आवळ्याच्या वरती हे पाणी आलेलं पाहिजे. आणि हे आपल्याला इथे मी साधारणतः 2 ग्लास पाणी घातलेलं आहे. झाकण लावून आपल्याला हे रात्रभर तसेच ठेवायचं आहे. हे बघा, दुसऱ्या दिवशी पण आपल्याला सेम प्रोसेस करायचं आहे. असं आपल्याला 3 दिवस करायचं आहे. दुसऱ्या दिवशी ह्याचं पाणी पूर्ण काढून घ्यायचं आहे ते, आणि पुन्हा एकदा फ्रेश पाणी म्हणजे जे 1 ग्लास किंवा 2 ग्लास जेवढं पाणी तुम्ही घाला ना, पुन्हा हे नवीन पाणी घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा आपल्याला हे झाकण लावून पूर्ण रात्रभर परत एकदा ठेवायचं आहे. आणि हे करणं खूपच गरजेचं आहे.
कारण का माहिती आहे, तुम्हाला जसं माहितीच असेल की आवळ्यामध्ये आंबटपणा, तुरटपणा असतोच. आणि हे बघा, दुसऱ्या दिवशी पण मी हे पूर्ण आवळ्यामधलं पाणी काढून घेतलेलं आहे. पुन्हा एकदा हे नवीन पाणी घातलेलं आहे, म्हणजे फ्रेश पाण्याचा वापर केलेला आहे. आणि सेम प्रोसेस करायचा, आपल्याला झाकण लावून रात्रभर ठेवून द्यायचं आहे. पण पाणी लक्षात ठेवायचं आहे, पाणी आवळ्याच्या वरती आलेलं पाहिजे, म्हणजे पूर्ण आवळे ह्याच्या पाण्यामध्ये डुबलेले पाहिजे. आणि हे झाकण लावून मी रात्रभर ठेवलेले होते. असं हे मी 3 दिवस केलेलं आहे. तुम्हाला देखील हे 3 दिवस हा प्रोसेस करावा लागेल. आणि त्यानंतर आपल्याला तिसरा दिवस झाला की मग आपल्याला हे पूर्ण ह्याचं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हे व्यवस्थित असे म्हणजे ड्राय म्हणजे पूर्ण सुकवून घ्यायचे आहे. पूर्ण सुकवून तुम्ही आणि शक्यतो कॉटन कपडाच घ्यायचा आपल्याला, कॉटन कपड्यावर हे ठेवून द्यायचे आहे आणि हे घट्ट असे पुसून घ्यायचे आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये जरा देखील पाणी राहिलं नाही पाहिजे. असं घट्ट दाबून तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने हे आपल्याला मस्त असे ड्राय करून घ्यायचे आहे. व्यवस्थित हे म्हणजे पूर्ण सुकले ना की मग आपल्याला ह्याचा पुढचा प्रोसेस करायचा आहे. पण जर तुम्ही हे व्यवस्थित नाही हे केलं ना तर आपला आवळ्याचा मोरळवा आहे तो खराब होणार आहे किंवा त्याला फंगस लागेल. त्यामुळे आपल्याला हे स्वच्छ पुसून घ्यायचे आहे. जर व्यवस्थित पुसले नाही गेले तर थोडा वेळ तुम्ही फॅनखाली ठेवू शकता. पंख्याच्या हवेने पण हे पटकन सुकतात. पण नक्की तुम्ही एक काम करा की कॉटन कपड्यामध्येच पुसा, कारण हे कॉटन कपड्यामध्ये पाणी लगेच ऑब्झर्व करून घेतं आणि हे व्यवस्थित असे ड्राय होतात. पण लक्षात ठेवा, हे तुमच्यासाठी एक टीप म्हणा, हे जे आहे तर बिलकुलही आवळा जे आहे तो ओला नाही राहिला पाहिजे, पूर्ण ड्राय झालेलाच पाहिजे. त्यानंतर आपल्याला पुढचा प्रोसेस करायचा आहे. 1 ग्लास पाणी गरम करायचं आहे. पाणी गरम झालं की 1 वाटी आपल्याला इथे साखर घालायची आहे. पाणी गरम झाल्यानंतरच आपल्याला ही साखर घालायची आहे. आणि हा ज्या आवळ्याचा मोरंबा बनवणार आहे त्याच्यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच साऱ्या टिप्स सांगणार आहे. त्यासाठी मी बोलते की व्हिडिओ बिलकुल स्किप करू नका आणि पूर्ण शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा देखील आवळ्याचा जे मोरंबा आहे तो खूप छान बनणार आणि वर्षभर टिकणार असा हा मोरंबा बनणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जो आहे तो स्किप करू नका. 5 मिनटं हे साखरेचं जे पाक आहे ते उकळू द्यायचं आहे. जास्त वेळ इथे आपल्याला तार वगैरे ह्याला आणायची गरज नाही आहे. एक 5 मिनटं साखर घालून झाल्यानंतर हे बॉईल करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने एक उकळी आली ना की त्यानंतर मेन टिप म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये लवंग टाकायचे आहे. 1-2च लवंग टाकायचे आहे, जेणेकरून आपला जे आवळ्याचा मोरंबा आहे ना तो खराब देखील होत नाही आणि मस्त असा एक सुगंध म्हणजे जे लवंगाचं आहे ना एक फ्लेवर पण येतो. आणि इथपर्यंत जर रेसिपी बघितली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. त्यानंतर आपल्याला इथे हे व्यवस्थित उकळून झालं ना साखरेचं पाणी किंवा पाक म्हणा, हे सगळे आवळे आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहे. आणि लक्षात ठेवा, मी पुन्हा पुन्हा सांगते, हे आवळे जेव्हा आपल्याला घालताना पूर्ण कोरडे असे असलेले पाहिजे, त्याला कोणत्याही प्रकारचं पाणी किंवा ओल्या हाताने हे टाकायचे नाही आहे. आपल्याला हे पूर्ण सुकलेलेच पाहिजे. जर तुम्ही हे ओल्या हाताने किंवा ओले असताना जर हे आवळे ह्याच्यामध्ये टाकले ना तर ह्याला मॉइश्चर पकडणार आणि हे खराब होणार. त्यामुळे तुम्ही हे जास्त म्हणजे स्टोअर करू शकत नाही, हे लगेच खराब होऊन जातील. त्यामुळे मी पुन्हा पुन्हा सांगते की हे पूर्ण ड्राय करून घेतल्यानंतरच या साखरेच्या पाकामध्ये आपल्याला टाकायचे आहे. आणि साखरेच्या पाकामध्ये टाकून आपल्याला एक 15-20 मिनटं हे आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहे, जेणेकरून हे मस्त आतून असं साखरेचं पाक आतमध्ये जाऊन मस्त असे शिजेल आणि आवळ्याचं जे मोरवा आहे ना तो खूप छान असा रेडी होतो. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता हे साखरेच्या पाकाला वरती असं फेस कसा म्हणजे बबल्स आले ना की तुम्ही समजू शकता की आपला आवळ्याचा जे मोरळवा आहे ना तो रेडी होतोय. खूप छान असा हा होतो. आणि एक मेन म्हणजे पूर्ण गार व्हायला ठेवायचे आहे. पूर्ण गार झाल्याशिवाय ह्याला स्टोअर नाही करायचे आहे. बघा तुम्ही बघू शकता पटकन असा हा रेडी झालेला आहे आणि पूर्ण थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्याच्यामध्ये बरणीमध्ये भरून ठेवायचे आहे. शक्यतो काचेच्या बरणी ठेवायचं. इथे माझ्याकडे काचेची बरणी नव्हती, पण इथे हनीची काचेची बरणी होती, त्यामुळे मी ह्याच बरणीमध्ये स्टोअर केलेलं आहे. आणि तुम्ही जर गार व्हायला जास्त जेवढं गार झाल्यानंतर तुम्ही स्टोअर कराल ना तेवढा चांगला असा होईल. आणि तुम्ही बघू शकता आवळा जे आपण व्यवस्थित शिजले गेलेला आहे, त्याचे सगळ्या पाकळ्या अशा वेगळ्या झालेल्या आहे. आणि लक्षात ठेवायचं आहे, जोपर्यंत आवळा शिजून त्याच्या पाकळ्या वेगळ्या होत नाही तोपर्यंत आपल्याला हे शिजवायचं आहे. शक्यतो कधी कधी गॅसचा आपण म्हणजे फास्ट स्लो ठेवत असेल तर लक्ष ठेवायचं आहे, या आवळ्याच्या पाकळ्या पूर्ण म्हणजे वेगळ्या होईपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. थोडा वेळ जास्त पण ठेवलं तरी चालेल, पण हे जर तुम्ही कच्चं ठेवलं किंवा हे व्यवस्थित शिजलं नाही ना आवळा साखरेच्या पाकामध्ये तर हे खराब होऊ शकतो. तर हे जे मी छोटे छोटे तुम्हाला टिप्स सांगितले आहे ते लक्षात ठेवून हा तुम्ही आवळ्याचा मोरळवा तयार करा, नाहीतर हे खराब होऊ शकतं. आणि अशा पद्धतीने हे तुम्ही व्यवस्थित भरून ठेवायचे आहे काचेच्या बरणीमध्ये शक्यतो. आणि हे काहीही म्हणजे न करता तुम्ही वर्षभर असं टिकवू शकता. खूप छान असा हा आवळ्याचा मोरवा तयार होतो. आणि इथे बघा मी तुम्हाला एक काढून दाखवते. हे खूप म्हणजे खूप छान असा लागतो, एकदम असा ज्युसी असा हा तयार होतो. आणि लहान मुलांना कसं हे तुम्ही जर आवळ्याचे गुलाबजामुन असं बोललात ना तर ते खूप आवडीने खातात. आणि हे बघा तुम्ही बघू शकता किती मस्त अशा ह्याच्या पाकळ्या निघत आहेत आणि केवढं ज्युसी झाले आहेत.
आजची माझी रेसिपी जर तुम्हाला ही आवडली असेल ना आवळ्याची, तर नक्की घरी बनवा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.